मित्रांनो, सध्या बाजार पडत आहे आणि बाजार पडत असेल तर आपल्याला साहजिकच आहे, आपण पैसा लावलेला थोडा मायनस झाला तर आपल्याला दुःख होतं आहे. परंतु बाजारातली ही संधी म्हणजे पडणाऱ्या बाजारामध्ये केलेली गुंतवणूक ही आपल्याला भविष्यामध्ये चांगला परतावा, चांगले पैसे बनवून देणार आहे. म्हणून आपलं भाग्य आहे की पडणाऱ्या बाजारामध्ये आपण गुंतवणूक करत आहोत, कारण हाच पैसा काही वर्षानंतर आपल्याला कितीतरी पट वाढवून मिळणार आहे. म्हणून बाजारातली ही संधी आपण सोडली नाही पाहिजे आणि ही एक संधी आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते. त्यामुळं बाजार पडतंय म्हणून घाबरण्यापेक्षा बाजाराकडं संधी म्हणून जर पाहिलं, एक संधी म्हणून जर आपण पाहिलं तर आपण चांगला पैसा बाजारातून बनवू शकतो. त्यामुळं बाजार पडत असेल तर ही आपल्या भाग्याची गोष्ट आहे की आपण खरेदी करतेवेळी बाजार पडत आहे. आपण बाजारात जेव्हा खरेदीला जातो बाहेर, त्यावेळेस आपण काय बघतो, चांगली वस्तू स्वस्त कुठं आहे तिथं आपण जाऊन खरेदी करतो. तसंच बाजारामध्ये चांगली वस्तू आणि स्वस्त मिळत असेल तर आपलं भाग्य आहे की आपण तिथं गुंतवणूक करत आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये हा पैसा आपल्याला बाजार कितीतरी पटीनं परत करणार आहे. चला आजचं मार्केट बघूया. आज बघू शकता सेन्सेक्स 423 अंकांना मायनस आहे 0.55%. निफ्टी 50 हा 108 अंकांना मायनस आहे 0.47%. निफ्टी बँक 738 अंकांना मायनस आहे 1.5% आणि निफ्टी मिड कॅप 100 हा 0.23% 123 अंकांना प्लस आहे. मिड कॅप हा प्लस असलेला आपण इथं बघू शकतो. त्याचबरोबर स्मॉल कॅपही मायनस नाही, जवळपास फ्लॅट क्लोजिंग म्हणायला हरकत नाही. 0.16% वाढ आहे 28 अंकाची. निफ्टी स्मॉल कॅप 100मध्ये वाढ आपण बघू शकतो. 3 दिवसाच्या रॅलीला ब्रेक लागला. सेन्सेक्स 423 अंकांनी घसरला आहे तर निफ्टी 23,200च्या वर बंद झालेला आहे. 3 दिवसाच्या वाढीनंतर बाजारात कमजोरी दिसून आली आणि सेन्सेक्स आणि निफ्टी घसरणीसह बंद झाली. ॲक्सिस बँकेच्या निकालामुळे बँकिंग क्षेत्रावर दबाव होता, म्हणून बँकिंग क्षेत्र आपल्याला जास्त मायनस पाहायला मिळालेलं आहे. निफ्टी बँक निर्देशांक सुमारे 1.5% घसरून बंद झाला. मिड कॅप स्मॉल कॅप निर्देशांक तळातून सावरल्यानंतर बंद झालेले आहेत. IT, banking आणि वाहन समभागात दबाव होता. PSE reality energy निर्देशांक वाढीनं बंद झाले तर मेटल फार्मा समभागात खरेदी झालेली आहे. आज 2 IPO close झाले, ज्याचा व्हिडिओ आपण बनवला होता. रिखव हा SME IPO आहे, म्हणजे मोठा IPO आहे. आज हा क्लोज झालेला आहे, तो मी भरलेला आहे. आणि दुसरा पण काबरा ज्वेल्स हा एक IPO आज क्लोज झाला, तोही SME होता, तोही मी भरलेला आहे, ते तुम्हाला मी दाखवलं. आणि आपल्या व्हिडिओमध्ये ज्यावेळेस आपण GMP दाखवला होता तो GMP आता वाढलेला आहे. इथं बघू शकता आपण व्हिडिओमध्ये दाखवला त्यावेळेस GMP कमी होता. आता रिखव सिक्युरिटीचा GMP झालेला आहे 85 रुपये आणि जवळपास पैसे आपले दुप्पट होऊ शकतात जर आपल्याला IPO हा लागला तर, कारण IPO price 86 आहे, GMP 85 आहे, 98 टक्क्याचं जवळपास 99% आपल्याला प्रॉफिट होऊ शकतं आहे. त्याच्याचबरोबर काबरा ज्वेल्स हा पण IPO इथं बघू शकता. ह्याचा पण GMP वाढलेला आहे, 115 रुपये झालेला आहे, 128 रुपये IPO price आहे. जवळपास 89-90% हा आपल्याला परतावा देऊ शकतो जर ह्याच GMPवर तो लिस्ट झाला तर. हे दोन्ही IPOची GMP वाढलेली आहेत. आज आपण जे बघणार आहोत कंपन्या, त्याच्यामध्ये पहिली कंपनी आहे केसॉल. केसॉल 970वर ट्रेड करत आहे. बऱ्याच दिवसापासून ही कंपनी आपल्याला खाली मिळत आहे. आजही जवळपास फ्लॅट क्लोजिंग हिची आपण इथं बघू शकतो. ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर 1150 करोडचं मार्केट कॅप आहे. हीच कंपनी जेव्हा मोठी होईल तेव्हा आपला पैसा मोठा बनवण्याची ताकद ह्या कंपनीमध्ये आहे. PE जर पाहिला तर 31चा, ROCE बघू शकता 199चा ROCE आहे आणि 147चा ROE आहे. फेस व्हॅल्यू 10ची आहे, 25.7ची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि जवळपास 59%ची प्रमोटर होल्डिंग आपण इथं बघू शकतो. EPS जर पाहिले तर ह्या कंपनीचे EPS आपण सतत वाढत असलेले आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. मीडियन पीच्या थोडंसं खाली कंपनी ट्रेड करते, 33.3चा मीडियन पी आहे आणि कंपनी त्याच्या थोडंसं खाली 30च्या आसपास ट्रेड करत असलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. त्याचबरोबर ही कंपनी जवळपास कर्जमुक्तसुद्धा आहे. छोटी कंपनी आहे, प्रॉफिट ग्रोथ आहे, मीडियन पीच्या खाली मिळत आहे आणि कर्जमुक्तसुद्धा आहे. इथं जर पाहिलं तर सेल्स जर पाहिले आपण मार्च 2015पासूनचे बघू शकतो. सेल्स हे 9 महिन्याचेच आहेत, इथं बघू शकता तुम्ही 0 दाखवलेले आहेत. त्याच्यानंतर 16ला 2 करोडचे सेल्स आहेत, ते 125 करोडपर्यंत झालेले आहेत. नेट प्रॉफिट बघू शकता 2019पर्यंत 0 करोड होतं, 20ला 1 करोड झालेलं आहे. त्याच्यानंतर 37 करोडपर्यंत नेट प्रॉफिट वाढले, म्हणजे मागच्या 5 वर्षात प्रॉफिट हे 37 पट कंपनीनं केलेलं आहे. सेल्स आणि प्रॉफिट दोन्हीही आपल्याला इथं डबल डिजिट पाहायला मिळतात, चांगले पाहायला मिळतात. आणि गुंतवणूकदाराला पैसा 3 वर्षामध्ये 37%चा CAGR आहे, तर चालू वर्षामध्ये -29%चा CAGR आहे, तर चालू वर्षामध्ये 26%ची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि उलट मायनसचा CAGR आपल्याला स्टॉक प्राईस CAGR मिळत आहे, म्हणजे कंपनी आपल्याला स्वस्तामध्ये मिळत आहे. रिझर्व जर बघितलं तर 21 करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर पाहिलं तर कंपनीनं एकदाही 1 रुपयाचंही इथून इथपर्यंत कर्ज घेतलेलं नाही. ही एक चांगली गोष्ट आहे. 1100 करोडची कंपनी असलेली, मार्केट कॅप असलेली कंपनी आपल्याला कर्जमुक्त मिळत आहे. आणि ही कंपनी बघू शकता तिच्या टॉपपासूनचं इथपर्यंत जर डिस्काउंट जर आपण पाहिलं तर ते जवळपास 34%चं डिस्काउंट आपल्याला मिळत आहे. आणि बऱ्याच दिवसापासून 950चा हा सपोर्ट आहे कंपनीचा आणि बऱ्याच दिवसापासून जवळपास तिथंच कंपनी ट्रेड करत आहे. 967वर ही कंपनी सध्या ट्रेड करत आहे. ह्या कंपनीचा तुम्ही अभ्यास करू शकता.
त्याच्यानंतर अजून एक कंपनी आहे केफिन टेक्नॉलॉजी. 1206वर ही कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. आज 3.7% ही मायनस झालेली आहे. ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर 20,000 करोडचं मार्केट कॅप आहे. 20,700 करोडचं मार्केट कॅप. PE जर बघितला तर जवळपास 70चा, ROC 30चा, ROE 24, face value 10ची आहे, 38.8ची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि 33ची प्रमोटर होल्डिंग आपण इथं बघू शकतो. EPS जर पाहिले तर EPS कंपनीचे वाढत असलेले आपल्याला बघायला मिळत आहेत. EPS वाढत आहेत. मीडियन पीच्या बरंच वर कंपनी इथं ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. आणि त्याचबरोबर ही कंपनी आपल्याला कर्जमुक्तसुद्धा पाहायला मिळत आहे. इथं बघू शकता, ऑलमोस्ट डेप्ट फ्री आहे, म्हणजे जवळपास कंपनी कर्जमुक्त आहे. 2019पासूनचे आपण सेल्स पाहिले तर 162 करोडचे सेल्स आहेत, ते 965 करोडपर्यंत आलेत आणि 9 करोडचं प्रॉफिट हे 299 करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणजे प्रॉफिट हे जवळपास 30-32 पट वाढलेलं आपण इथं बघू शकतो. सेल्सही चांगली आहे, प्रॉफिटही चांगला आहे. गुंतवणूकदाराला चालू वर्षामध्ये 133%चा CAGR बनवलेला इथं आपल्याला पाहायला मिळतोय. आणि जर गुंतवणूक करून आपण थांबलो तर प्रॉफिट ग्रोथ कंपनीची बघू शकता जबरदस्त आहे. तसाच पैसा इथं कंपनी बनवून देणार आहे. रिझर्व बघा, 1044 करोडचं रिझर्व आहे आणि फक्त 47 करोडचं कर्ज कंपनीवर असलेलं बघायला मिळतंय. चार्ट जर बघितला तर चार्ट एकदम एका रेषेमध्ये कंपनी वर जात असलेली बघू शकता. हा रेजिस्टन्स आहे, इथंही रेजिस्टन्स घेतला होता, हा सपोर्ट आहे, वारंवार सपोर्टजवळ कंपनी येत आहे. आता जर पुन्हा सपोर्टजवळ आली, 1000 किंवा 1050च्या आसपास इथं जर आली तर अजून गुंतवणुकीची संधी होईल. परंतु सध्या कंपनी 1204वर ट्रेड करत आहे. तर बघू शकता कंपनी इथूनही वर फिरू शकते. जर नसेल तुमच्याकडे कंपनी तर सध्या पहिला हप्ता लावायला हरकत नाही. कंपनी चांगली आहे, चांगला पैसा ही बनवून देऊ शकते. त्याच्यानंतर KPIT take ही पण कंपनी चांगली आहे. 1314वर ही कंपनी ट्रेड करत आहे आणि ही आज जवळपास फ्लॅट क्लोजिंग इथं आपल्याला म्हणता येईल. मार्केट कॅप जर पाहिलं तर 36,000 करोडचं मार्केट कॅप आहे. P जवळपास 50चा आहे, ROC 38.4, ROE 31.2, face value 10ची आहे, 48ची प्रॉफिट ग्रोथ आहे, 39.5ची प्रमोटर होल्डिंग आपल्याला बघायला मिळते. EPS बघू शकता, ह्या कंपनीचे EPS एकदम छान वाढत आहेत. ज्या कंपनीचे प्रॉफिट चांगले वाढतात त्या कंपनीचे EPSही असे वाढलेले आपल्याला बघायला मिळतात. आणि जर प्रॉफिट वाढत असेल आणि कंपनी आपल्याला मीडियन पीच्या खाली मिळत असेल किंवा मीडियन पी जवळ मिळत असेल तर आपण त्या कंपनीत गुंतवणूक केली तर आपलाचा पैसा चांगला बनू शकतो. मीडियन पी बघू शकता, जवळपास 58चा मीडियन पी आहे, जो की इथं आहे, डॉट डॉट रेषा आहे ती मीडियन पी आहे. कंपनी 50च्या जवळपास ट्रेड करत असलेली आपल्याला बघायला मिळते. तर ही आपण संधी म्हणून या कंपनीकडं बघू शकतो. सेल जर पाहिले तर मार्च 19पासूनचे 641 करोडचे सेल्स आहेत, ते 5411 करोडपर्यंत आलेले आहेत. 55 करोडचं प्रॉफिट हे 731 करोडपर्यंत आलेलं आहे. सेल्स आणि प्रॉफिट दोन्हीही आपल्याला इथं डबल डिजिट आणि चांगले पाहायला मिळत आहेत. इथे बघू शकता, 5 वर्षामध्ये 66चा CAGR आहे आणि 3 वर्षामध्ये 23चा CAGR ह्या कंपनीनं बनवून दिलेला आहे. एक वर्षात -14चा CAGR आहे, म्हणजे ह्या वर्षी कंपनी चाललेली नाही. रिझर्व्ह जर बघितलं तर 2229 करोडचं रिझर्व्ह आहे आणि 349 करोडचं कर्ज आपल्याला या कंपनीवर पाहायला मिळतंय. चार्ट बघितला तर आपल्याला कंपनी सपोर्ट जवळ मिळत आहे. 1300च्या आसपासचा सपोर्ट आहे. कंपनी 1316वर ट्रेड करत आहे. जवळपास 31.90, जवळपास 32 टक्क्याचं तिच्या टॉपपासूनचं इथपर्यंत आपल्याला डिस्काउंट मिळत आहे. त्यामुळे डिस्काउंट चांगला आहे, प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे, कंपनी सपोर्ट जवळसुद्धा मिळत आहे. तर ही एक चांगली गोष्ट आपल्याला ह्या कंपनीमध्ये पाहायला मिळते आणि गुंतवणूक जर केली तर पैसा ही सुद्धा कंपनी आपल्याला बनवून देऊ शकते. त्याच्यानंतर रेट गेन ट्रॅव्हल टेक ही पण कंपनी चांगली आहे. 694वर ही कंपनी ट्रेड करत असलेली बघू शकता. आज जवळपास 4% ही मायनस झालेली आहे. ह्या कंपनीचं मार्केट कॅप 8180 करोडचं मार्केट कॅप आहे. PE 43चा, ROC 17.4, ROE 13.4, face value 1ची आहे. प्रॉफिट ग्रोथ 84ची पाहायला मिळते आणि 48 टक्क्याची प्रमोटर होल्डिंग आपण इथं बघू शकतो. आणि ही लिडिंग जागतिक लेवलवर एक लिडिंग कंपनी असलेली आपण इथं बघू शकता. इथं बघू शकता, लार्जेस्ट सॉफ्टवेअर ही लिडिंग कंपनी असलेली आपल्याला इथं बघायला मिळते. ह्या कंपनीचं EPS जर बघितले तर EPS बघू शकता तुम्ही, EPS चांगले वाढत आहेत आणि मिडियम पी जो आहे 57.3, तो त्याच्या बरीच खाली कंपनी आपल्याला इथं भेटत आहे. म्हणजे ही गुंतवणुकीची संधी आहे. त्याचबरोबर ही सुद्धा कंपनी आपल्याला कर्जमुक्त असलेली इथं बघायला मिळते. म्हणजे कर्जमुक्त असलेली कंपनी असेल तर आपल्याला चांगला फायदा होऊ शकतो, कारण व्याज भरण्यामध्ये कंपनीचं प्रॉफिट जाणार नाही. सेल्स बघा, 262 करोडचे सेल्स आहेत, 1045 करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट 11 करोडचं हे 188 करोडपर्यंत घेऊन आलेली कंपनी. त्यामुळे ह्याही कंपनीचे सेल्स आणि प्रॉफिट जर पाहिले तर आपल्याला चांगले पाहायला मिळतात. तुम्ही इथं बघू शकता सेल्स आणि हे प्रॉफिट. प्रॉफिटही बघा, ती 5 वर्षामध्ये 75% प्रॉफिट ग्रोथ आहे, 3 वर्षात 87 आणि चालू वर्षामध्ये 84ची प्रॉफिट ग्रोथ आहे. आणि इथं कंपनी अजून चाललेली नाही. इथं बघू शकता, 3 वर्षात 12 टक्क्याचा CAGR आणि चालू वर्षामध्ये -2 टक्क्याचा CAGR, म्हणजे अजून कंपनी चांगली चाललेली नाही. तर प्रॉफिट ग्रोथच्या हिशोबानं जर पाहिलं तर कंपनी आपल्या 1 लाखाचे करोडो रुपये करण्याची तयारी ह्या कंपनीची आहे. एवढी धमक ह्या कंपनीमध्ये पाहायला मिळते, कारण प्रॉफिट ग्रोथ कंपनीची चांगली आहे.
रिझर्व्ह बघा, 1546 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 17 करोडचं कर्ज कंपनीवर पाहायला मिळते. चार्ट पाहिला तर वरून तिच्या टॉपपासूनचं डिस्काउंट जर पाहिलं आपण तर ते 24.34%चं डिस्काउंट आहे आणि कंपनी सपोर्टच्या जवळ ट्रेड करत असलेली, हा सपोर्ट आहे, सपोर्टच्या जवळ ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. 697वर जवळपास 700च्या आसपास कंपनी ट्रेड करत आहे. तर कंपनी ही सुद्धा चांगली आहे. 650चा हा सपोर्ट आहे. जर 650 किंवा अजून थोडीशी खाली मिळत असेल तर ही गुंतवणुकीची संधी आपण ह्या म्हणून कंपनीकडं पाहिलं पाहिजे. ह्या चारही कंपन्या एकदम चांगल्या आहेत, पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारख्या आहेत. भविष्यामध्ये ह्या कंपन्या आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकतात, कारण ह्या कंपनीची प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे आणि ह्या सध्या आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहेत. म्हणजे हा डबल फायदा आपल्याला ह्या कंपनीमध्ये मिळत आहे. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला. ह्या चारही कंपन्यावर तुम्ही अभ्यास करा, नंतर खरेदी विक्रीचा निर्णय घ्या. चांगला वाटला व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.